Nagpur पोलिसांनी वाहन चोरांच्या आंतरराज्यीय टोळीचा पर्दाफाश केला आहे. पोलिसांनी प्रोडक्शन वॉरंट अंतर्गत अटकेत असलेल्या चोरट्यांची चौकशी सुरू ठेवली आणि आणखी 7 वाहनं जप्त केली आहेत. पोलिसांनी त्यांच्याजवळून आधीच 41 दुचाकी जप्त केल्या आहेत.
नागपूरच्या तहसील पोलिसांनी ऑगस्ट महिन्यात या टोळीचा मास्टर माइंड प्रल्हाद चंद्रवंशी याला अटक करून सुमारे 12 दुचाकी वाहनं जप्त केली होती. चौकशीत उघडकीस आलं की तो सिवनी इथून ट्रेन किंवा बसनं नागपूरला यायचा आणि नागपुरातून दुचाक्या चोरून मध्य प्रदेशात आपला साथीदार ब्रजकिशोर चंद्रवंशी याला विकायचा आणि तो या दुचाकी पुढे विक्री करायचा. त्यानंतर पोलिसांनी ब्रजकिशोरलाही अटक केली होती. या दोघांच्या माहितीवरून पोलिसांनी 41 चोरीच्या दुचाकी गाड्या जप्त केल्या. चोरीचे अनेक CCTV footage पोलिसांच्या हाती लागले होते. मात्र एकदा पुन्हा प्रोडक्शन वॉरंटवर अटक केल्यानंतर पोलिसांनी त्यांनी दिलेल्या माहितीनुसार चोरीच्या आणखी 7 दुचाकी जप्त करण्यात यश आलंय.
आता पावेतो पोलीस स्टेशन तहसीलच्या DB पथकाने 49 गाड्या रिकवर केलेल्या आहे. आता ज्या आम्ही शेवटच्या 7 गाड्या रिकवर केल्या त्याचा एकूण मुद्देमाल आहे 3,40,000चा आहे आणि त्यामध्ये ह्या सगळ्या चोऱ्या प्रल्हादनी करून ब्रिजकिशोरच्या माध्यमातूनच विक्री केल्याचे निष्पन्न झाल्यामुळे दोघांनाही या सर्व गुन्ह्यांमध्ये आपण आरोपी केलेले आहे.